तर अर्थसंकल्पात अनेक घोषणा होत असतानाच लाडक्या बहिणीसाठी घोषणा करण्यात आली आहे. दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये या योजनेसाठी एकूण छत्तीस हजार कोटी रुपये प्रस्तावित आहेत. त्यामुळे योजनेसाठी घसघशीत अशी तरतूद आहेच. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेअंतर्गत सुमारे दोन कोटी त्रेपन्न लाख लाभार्थी महिलांना जुलै दोन हजार चोवीस पासून आर्थिक लाभ देण्यात येतोय. यासाठी आतापर्यंत तेहतीस हजार दोनशे बत्तीस कोटी रुपये खर्च झाल्याचे अजितदादांनी अर्थसंकल्पाच्या माध्यमातून सांगितलं. त्यामुळे आता पुन्हा छत्तीस हजार कोटींची तरतूद करण्यात आल्याने पुढील एका वर्षासाठी योजना आरामात चालणार हे आता स्पष्ट झालंय. त्यामुळे पंधराशे रुपयांचा हप्ता पुढील एक वर्ष तरी प्रत्येक महिन्याला लाभार्थी महिलांच्या खात्यावर येतच राहील. मात्र यातही एका गोष्टीत मात्र लाडक्या बहिणीची निराशा झाली. महायुती सरकारच्या सर्वाधिक महत्त्वाकांक्षी मानल्या जाणाऱ्या या योजनेतील पंधराशे रुपयांचा हप्ता वाढून एकवीसशे रुपये केला जाईल असं आश्वासन महायुतीने विधानसभा निवडणुकीच्या जाहीरनाम्यात दिलं होतं. महत्त्वाचं म्हणजे महिलांनी या आश्वासनाला डोळ्यांसमोर ठेवून मोठ्या प्रमाणात महायुतीला मतदान केलं. या व्यतिरिक्त महाविकास आघाडीने हा हप्ता तीन हजार करणार असं आश्वासन दिलं होतं. मात्र तरीही महिलांनी महायुतीवर विश्वास टाकला. मात्र महायुतीच्या पहिल्या अर्थसंकल्पात अशी तरतूद करण्यात आलेली नाहीये. त्यामुळे एकवीसशेच्या हप्त्यासाठी आता लाडक्या बहिणींना वाट पाहावी लागणार आहे. महायुती सरकारचे मंत्री लाडकी बहीण योजनेचा हप्ता कधी वाढणार याबाबत ठोस बोलू शकत नाहीयेत.